नमस्कार. गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने आजपासून ब्लॉगला सुरुवात करते. हा आमचा दहा दिवसाचा गणपती बाप्पा आणि मी तुमच्याशी शेअर करणार आहे माझं सकाळचं रुटीन. बाप्पाच्या दर्शनानंतर घरच्या देवाचेही दर्शन केलं आणि त्यानंतर चहा ठेवला. चहा टाकण्यासाठी मला हवा होता गवती चहा. चहा उकळायला ठेवून टेरेसवरून मस्त गवती चहा तोडून आणला आणि चहात टाकला. पावसाळ्यात आलं आणि गवती चहा टाकून बनवलेला चहा मला खूप आवडतो. त्यानंतर लगेच बटाटे चिरून घेतले आणि भाजी टाकली. त्यानंतर कणिक भिजवली. कणिक भिजवून घेतली आणि मग पोळ्या करायला घेतल्या. सकाळी सकाळीच मला अशी पोळी भाजी तयार करून घ्यावी लागते. त्याचं कारण पुढे तुमच्या लक्षात येईलच. मला मुलांना शिकवण्याची खूप आवड आहे. माझी मुलं तर आता मोठी झाली. मग आता मी घरच्या घरी ट्युशन चालू केलं आहे. त्यामुळे सकाळी सकाळी स्वयंपाक करून मग मी ट्युशन्ससाठी मोकळी असते. आमचा दोन जणांचा स्वयंपाक असतो. आठ दहा पोळ्या आणि भाजी असं रेडी करून ठेवलं. आता हे आले माझे विद्यार्थी. आता मी ट्युशन्स घ्यायला रेडी.